असं म्हणतात की पॉलिटिक्स हे त्या हवेसारखं आहे ज्यामध्ये तुम्ही श्वास घेता. तुम्हाला कळो न कळो, तुम्हाला त्याच्याशी संबंध वाटो न वाटो, पॉलिटिक्स तुमचं आयुष्य बदलत असतं. आता जी गोष्ट तुमच्यावर इतका परिणाम करत असेल त्यापासून जगातली कोणतीही गोष्ट म्हणजे हवामान, उद्योग, नॅचरल रिसोर्सेस, दळणवळण, अगदी खेळसुद्धा प्रभावित झाल्याशिवाय कसे राहतील? नुकताच भारतीय क्रिकेट संघाने पुढल्या वर्षी पाकिस्तानमध्ये आशिया कप खेळायला जायला नकार दिला, त्यामागेही आंतरराष्ट्रीय राजकारणच आहे. ऑलिम्पिक्स हा खरं तर मोठा मंच आहे जागतिक घडामोडींचे पडसाद पाहण्यासाठी. नमस्कार, मी भैरवी आणि आजच्या आपल्या तरुण तर्कच्या भागामध्ये आपण हाच विषय घेऊन आलोय, ऑलिम्पिक्स आणि पॉलिटिक्स.
Tarun Tark Tarun Tark.
आत्ता आपण बघतो ती ऑलिम्पिक स्पर्धा सुरू झाली अठराशे शहाण्णव साली. आता तुम्ही हा ऑलिम्पिक्सचा लोगो पाहिलाच असेल. एकमेकांमध्ये अडकलेले हे पाच गोल म्हणजे जगातले पाच खंड दर्शवतात. आता ज्या स्पर्धेत अख्खं जग सहभागी आहे तिथे राजकीय घडामोडींना तोंड फुटणार नाही असं कसं शक्य आहे? हा ऑलिम्पिकचा प्लॅटफॉर्म अनेक वेळा अनेक खेळाडूंकडून ठराविक घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी वापरला गेलाय. अशीच एक गाजलेली घटना म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट सालच्या मेक्सिको ऑलिम्पिकमधली. दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत ब्रॉन्झ आणि गोल्ड मेडल मिळवल्यानंतर धावपटू टॉमी स्मिथ आणि जॉन कार्लोस यांनी अमेरिकेतील वर्णद्वेषाविरोधात आवाज उठवण्यासाठी स्पर्धा जिंकल्यानंतर अमेरिकेचं राष्ट्रगीत चालू असताना आपली मूठ उंचावून ब्लॅक पॉवर सॅल्यूट देत निषेध व्यक्त केला होता. पण फक्त खेळाडूच नाही, अनेक देशसुद्धा ऑलिम्पिकमध्ये आपली राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतात. सोव्हिएत युनियनच्या अफगाणिस्तानमधील घुसखोरी निषेधार्थ अमेरिकेसह तब्बल ऐंशी देशांनी एकोणीसशे ऐंशी सालच्या मॉस्को ऑलिम्पिकवर बहिष्कार टाकला होता आणि ह्याचाच बदला म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या अमेरिकेच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिक्समध्ये सोव्हिएत रशिया आणि त्याच्या गटातील चौदा देशांनी भाग घेण्यास मनाई केली. अगदी आत्ता आत्ता दोन हजार आठमध्ये चीनच्या तिबेट बळकवण्याविरोधात बीजिंग ऑलिम्पिकमध्ये निदर्शनं झाली होती. त्यापूर्वी प्राचीन ऑलिम्पिकचे ठिकाण असलेल्या ऑलिम्पिया शहरात जगभरातील मान्यवर जमले होते आणि पॅरिसमधल्या रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स या संघटनेच्या तीन सदस्यांनी बीजिंग आयोजित समितीचे अध्यक्ष आणि बीजिंग कम्युनिस्ट पक्षाचे सचिव लिऊ क्यू यांच्या भाषणात व्यत्यय आणण्यासाठी मैदानावर धाव घेतली. जर ऑलिम्पिकची ज्योत पवित्र असेल तर मानवी हक्क अधिक पवित्र आहे असं त्यांचं म्हणणं होतं. या सगळ्याची सुरुवात होते एकोणीसशे छत्तीसमध्ये. एकोणीसशे छत्तीसमध्ये हिटलरने बर्लिन ऑलिम्पिकला आंतरराष्ट्रीय पातळीवर नाझी प्रोपोगंडा करण्यासाठी स्टेजसारखं वापरलं होतं. याच ऑलिम्पिकमध्ये हॉकीच्या खेळात जर्मनीला एक आठ या स्कोरने हरवल्यावर हिटलरने भारताच्या ध्यानचंद यांना जर्मनीकडून खेळण्याची ऑफर दिली.
आणि ह्याच ऑलिम्पिकमध्ये आफ्रिकन अमेरिकन ॲथलीट जेसी ओवेन्सने चार सुवर्णपदक जिंकत हिटलरच्या वंशश्रेष्ठतेच्या सिद्धांताचा पार धुव्वा उडवला होता. ऑलिम्पिक्सला हा राजकीय धुरळा नवीन नसला तरी पाच सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर हा दिवस ऑलिम्पिक्सच्या इतिहासातला काळा दिवस मानला जातो. सकाळचे साडेचार वाजले होते. खेळाडूंचा वेश परिधान केलेले पॅलेस्टाईनचे काही दहशतवादी म्युनिच जर्मनीमधल्या ऑलिम्पिक विलेजमध्ये घुसले आणि त्यांनी हल्ला करून इस्रायलच्या अकरा खेळाडूंना हॉस्टेज बनवलं. त्यांची मागणी होती की या खेळाडूंच्या बदल्यात इस्रायलमध्ये बंदी असलेल्या जवळजवळ दोनशे गुन्हेगारांना सोडावं. या सगळ्यात मध्यस्थी म्हणून जर्मन सरकार दहशतवाद्यांसोबत वाटाघाटी करत होतं, पण दुर्दैवाने नेगोसिएशन फसलं आणि परिणामी या दहशतवाद्यांनी इस्रायलच्या अकरा खेळाडूंची निर्घृण हत्या केली. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी इस्रायलच्या सिक्रेट इंटेलिजन्स मोसादने the wrath of God हे ऑपरेशन हाती घेतलं, पण त्याबद्दल नंतर कधीतरी. हां, ते ऑपरेशन नक्की काय होतं हे तुम्हाला बघायचं असेल तर त्या खऱ्या घटनांवर आधारित स्टीव्हन स्पिलबर्गचा म्युनिच हा सिनेमा जरूर बघा. ऑलिम्पिकने, त्यातील खेळाडूंनी, त्यांच्या कष्टांनी आणि सातत्याने जगाला अनेक प्रेरणादायी कथा दिल्या आहेत. खेळ भावना, संघभावना, माणुसकी यांचे स्तूप उभ्या करणाऱ्या कथा. पण या सगळ्यात राजकारण का येतं आणि यायला हवं की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी jabari khabari या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि प्रथेप्रमाणे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.